आपल्या वडिलांच्या स्मृतीप्रित्यर्थ छोटू नगराळे यांनी तालुक्यातील भरवाडे येथील समाज मंदिरात बुद्ध मूर्ती भेट देऊन खऱ्या अर्थाने समाज मंदिराला बुद्ध विहाराचे स्वरूप प्राप्त करून दिले असे प्रतिपादन भंते शाक्यपुत्र शिवली अंगुली माल यांनी मूर्ती स्थापना कार्यक्रमाप्रसंगी केले शिरपूर तालुक्यातील भरवाडे गावात दिनांक सव्वीस पाच दोन हजार चोवीस रोजी राजगिरी बुद्ध विहारात पूजनीय भंते शाक्यपुत्र शिवली अंगुली माल यांच्या शुभ हस्ते बुद्ध मूर्ती स्थापना सोहळा साजरा करण्यात आला यावेळी सजवलेल्या रथातून तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची वाजत गाजत गावातून शोभायात्रा काढण्यात आली तदनंतर बुद्ध बुद्ध विहारात गौतम यांच्या मूर्तीची विधिवत स्थापना करण्यात येऊन सर्व उपासक उपासिका यांना धम्म देसना देण्यात आली दरम्यान आलेल्या मान्यवरांचे राजगिरी बुद्ध विहार समितीच्या वतीने छोटू नगराळे व इतर पदाधिकारी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला यावेळी धम्मकाया फाउंडेशनचे पदाधिकारी यांनी समाज बांधवांना बुद्ध धम्म व संघ या त्रिरत्नांची ओळख करून बौद्ध संस्कृती जपण्यासाठी आपण काय केले पाहिजे या विषयावर सविस्तर मार्गदर्शन केले कार्यक्रमाचे प्रस्ताविक छोटू नगराळे यांनी केले तर सूत्रसंचलन व आभार सुरेंद्र मोरे यांनी मानले आमच्या भरवाडे गावात सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी बौद्धमूर्ती अनावरण सोहळाचा कार्यक्रम आम्ही सगळे बौद्ध अनुयायी यांनी या ठिकाणी जमून लोकसहभागातून आम्ही या ठिकाणी तो कार्यक्रम घडवून आणला तसेच आमच्या धम्मकाळ्या फाउंडेशनच्या पदाधिकारी तसे आणि सदस्य तसेच बंतेजी अंगुली माल, सुली, यांच्या उपस्थितीत ब्रह्मदेशना त्यांनी आम्हाला दिली आणि अशा रीतीने आज हा कार्यक्रम संपन्न झाला सप्रेम जय ही आज आमच्या राजगीर बुद्धिविहार भरवाडे या ठिकाणी जवळजवळ आमच्या या समाजातील लोकांची एक वर्षापासून मनोकामना होती की राजगिरी बुद्धविहार या ठिकाणी बुद्ध मूर्तीची स्थापना व्हावी त्या दृष्टीने आपण प्रयत्न करावा आमच्या गावातील आदरणीय छोटू भाऊ सर यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ त्यांनी आम्हाला आणिच छोटाची ते या राजगिरी बुद्ध विहारासाठी त्यांच्या वल्लांच्या स्मरणार्थ या ठिकाणी दिली आणि तो दिवस आज सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी असते बुद्ध मूर्तींचं अनावरण सोहळा पार पडला त्याचप्रमाणे दम्मकाया फाउंडेशन ठाणे येथील पदाधिकारी हे ये देखील कालपासून आमच्या या बरवाडे गावी मुकामी होते रात्री त्यांनी देखील जवळजवळ तीन तासांचं प्रवचन प्रवचनाला सगळ्या समाज बांधवांना दिलं आणि या ठिकाणी आमच्या गावी तालुक्यातनं प्रथमताच बुद्ध मूर्तनच्या अनावर सोहळा या ठिकाणी पार पाडला या ठिकाणी तालुक्यामधनं सर्व समाज बांधव उपासक उपासिका यांचं मी भरवाडे राजगीर तर्फे त्यांचं जाहीर अभिनंदन करतो